कोकणामधल्या मच्छीमारांच्यासाठी समुद्रामधला गाळ हा डोकेदुखी होतोय. गाळ काढण्यासाठी सरकारनं मोठा गाजावाजा करत ड्रेझर आणला, पण सध्या डिझेल अभावी हा गाळ तसाच पडू नये. डिझेलसाठी योग्य ती तरतूद करण्यात आली नाही, त्यामुळे हा प्रकार झाल्याचं सांगितलं जातंय. कोट्यवधी रुपये खर्चून आणलेला हा ड्रेझर सध्या बंदरामध्ये पडू नये.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मच्छीमारांची मतं वळवण्यासाठी कोकणातल्या मच्छीमारांना ड्रेझरचं गाजर दाखवण्यात आलं होतं. कोट्यवधींचा ड्रेझर वाजत गाजत रत्नागिरीत दाखलही झाला, पण या ड्रेझरसाठी आवश्यक असलेल्या डिझेलची तरतूदच करण्यात आली नाही. त्यामुळे ड्रेझर बंदरात नुसताच उभा आहे.
जवळजवळ थोडा काहीतरी 4-5 दिवस असा 15 दिवस चालला, नंतर मग ते डिझेलचं काय तरतूद केलेली नाही होती, कारण साहेबाला पण तसा तितका वेळ पण मिळत नाही. आणि खरा म्हणजे सरकारी अधिकारी ज्या म्हणजे मेरीन बोर्ड ज्या लाईनला असते त्यांनी पाठपुरा करून डिझेलची वगैरे काय ती तरतूद करून घेतली पाहिजे होती, केली नाही.
25 तारखेला कृषीमंत्री शरद पवार यांच्या हस्ते थाटात उद्घाटन झालेल्या या 20 कोटींच्या ड्रेझरने 5 ते 6 दिवस काम केलं, मात्र आता तो चालवण्यासाठी डिझेलच नाही.
खाड्यांमधला आणि समुद्रांमधला गाळ काढण्यासाठी ड्रेजर आलेला आहे. काही ठिकाणी आता निवडणुका जवळ आल्यामुळं काही लोक जाऊन प्रचार करतात की हा फक्त मिरकरवाड्याचा ड्रेजर आहे, तर तो कुठेतरी राहिला पाहिजे, त्याचा मेंटेनन्स राहिला पाहिजे, म्हणून हा मिरकरवाड्याला आम्ही ठेवतोय. आता जी 2000 लिटरची मागणी आहे 7 दिवसाची 8 दिवसाची, तर मी उद्या गेल्यानंतर पराग जैनना सांगतो की 6 महिन्याचा किंवा 1 महिन्याचा कोटा, 1 वर्षाचा कोटा डिझेलचा रिलीज करायचा आणि त्याला काय आचारसंहितेचं बंधन नाहीये.
मच्छीमारांसाठी दाखल झालेला हा ड्रेझर रत्नागिरीत येऊनही परिस्थितीत फरक पडलेला नाही. प्रशासनाचा कारभार किती ढिम्म असतो याचं उदाहरण सध्या रत्नागिरी बंदरात उभं आहे. Pranav Polekar, Zee Media, Ratnagiri.
एक छोटासा ब्रेक घेतोय. 10च्या मेगा बुलेटिन मध्ये लगेचच परतूयात. पाहत राहा झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.
रहा एक पाऊल पुढे.